थांबा, हा साधा फॉर्म्युला तुमचं आर्थिक आयुष्य कायमचं बदलून टाकेल. चला तर मग बघूया. योग्य Life Insurance कव्हर ठरवायचं असेल तर हा एक स्मार्ट फॉर्म्युला आहे, LIFE Formula. एल म्हणजे लोन्स. तुमच्यावर असलेले सर्व कर्ज आणि जबाबदाऱ्या कव्हर करा. आय म्हणजे इन्कम रिप्लेसमेंट. तुमच्या वार्षिक उत्पन्नाच्या दहा ते पंधरा पट रक्कम कव्हर करा, जेणेकरून तुमच्या अनुपस्थितीतही कुटुंबाची जीवनशैली टिकून राहील. एफ म्हणजे फॅमिली गोल्स. मुलांचे शिक्षण, लग्न किंवा पालकांची काळजी यासाठी लागणारी रक्कम जोडा. ई म्हणजे इमर्जन्सी अँड एक्सपेन्सेस. आकस्मिक खर्चांसाठी पाच ते दहा लाख रुपये अतिरिक्त जोडा. म्हणजेच तुमचं योग्य sum assured is L plus I plus F plus E. हेच तुमच्या कुटुंबासाठी खरं सुरक्षित कव्हर आहे. तुमचं आणि तुमच्या कुटुंबाचं भविष्य सुरक्षित आणि हमखास परताव्यासह, गॅरंटीड रिटर्न्स, सुरक्षित ठेवायचं आहे का? मग आजच मला कॉल करा. मी विद्याधर धुमाळ, lic विमा सल्लागार. मी तुम्हाला अशी योजना सुचवेन जी तुमच्या सर्व गरजा पूर्ण करेल आणि तुम्हाला देईल सुरक्षा, बचत आणि हमखास परतावा, तेही एकाच पॉलिसीत. आता निर्णय घ्या, कारण विमा फक्त गुंतवणूक नाही, ती आहे तुमच्या कुटुंबाच्या सुरक्षिततेची हमी.